नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. वसुबारसची कथा. पूर्वी आटपाट नगर होतं. तिथं एक म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. त्यांच्याकडे भरपूर गाईगुरं होती. गायी होत्या तशा म्हशीही होत्या आणि गव्हाळी आणि मुगळई नावाची वासरे देखील तिच्याकडे होती. तेव्हा अश्विन मास चालू होता. या मासात पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी पहाटे उठली आणि ती शेतावर जाऊ लागली. त्यावेळी सासूने सुनेला हाक मारली. सुनबाई, सुनबाई, इकडे ये असे म्हणताच सून आली. सासू म्हणाली की मी शेतावर जाते, दुपारी येईन. तू माडीवर जा आणि गव्हाचे आणि मुगाचे दाणे काढ आणि गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव. त्यानंतर सासू शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली आणि गहू तसेच मूग काढून ठेवले. खाली आल्यानंतर ती गोठ्यात गेली. गव्हाळी आणि मुगाळी नावाची वासरे उड्या मारत होती. गाई म्हशी रानामध्ये निघून गेलेल्या होत्या. सुनेने तेव्हा गव्हाळी आणि मुगाळी नावाची वासरे यांना ठार मारले, त्यांना चिरले. त्यानंतर तिने त्यांना शिजवत ठेवले आणि सासूची वाट पाहत बसली. दुपारी सासू घरी परत आली. सुनेनं पान वाढलं. सासूने पाहिलं, तिला तांबडं मांस दिसलं. हे काय आहे असे तिने सुनेला विचारले. सुनेने सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर सासू घाबरली. ही मोठी चूक घडली होती. ती तशीच देवापुढे जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा माझ्या सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्षमा कर असे ती म्हणाली. गाई वासरांनाही जिवंत कर म्हणाली. जर तू त्यांना जिवंत नाही केलंस तर मी संध्याकाळी प्राण देईन असा निश्चय सासूने केला. त्यानंतर सासू देवापाशी तशीच बसून राहिली. देवाने तिचा एकनिश्चय पाहिला, निष्कपट अंतरंग पाहिलं. त्यानंतर सायंकाळ झाली. सायंकाळी रानातून गायी परत आल्या. गोठ्यामध्ये वासरे दिसेना म्हणून गायी हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता वाटू लागली. म्हातारीचा निश्चय ढळणार नाही असे देवाला वाटले. त्यानंतर देवाने ती वासरे जिवंत केली. ती वासरे उड्या मारतच गायींजवळ गेली आणि त्यांचे दूध पिऊ लागली. गायींचे हंबरडे शांत झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटले. हे पाहून सर्वांनाच आनंद झाला. नंतर म्हातारीने गाईगुरांची पूजा केली, स्वयंपाक केला, देवाला नैवेद्य दाखवला, गायींना वासरांना नैवेद्य खाऊ घातला, देवाचे आभार मानले. त्यानंतर म्हातारी जेवली. सर्वजण आनंदी झाले. तसे तुम्ही आम्ही होऊ अशी ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या दारी, पिंपळांच्या पारी, गायींच्या गोठी सुफळ संपूर्ण. आणि तेव्हापासूनच अश्विन मासातील द्वादशीला वसुबारस साजरे करण्यात येऊ लागले आणि या दिवशी गायींची वासरांची पूजा करण्यात येऊ लागली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. जय जय swami samarth.